नमस्कार आपलं स्वागत आहे आपण पाहतात वर्ल्ड हिंदू प्रेस लक्ष्मी मुर्देश्वर पुरी यांचे पुरस्कार विजेते राष्ट्रीय बेस्ट ट्रेलर उपन्यास तिने गिवेले सूर्याशी या मराठी पुस्तकाचे प्रकाश येथील ताज प्रेसिडेंट येथे मोठ्या दिमागात संपन्न झाले

मूळतः इंद्रजीत इंग्रजीत लिहिलं होतं त्याची जी आज आवर्ती आवृत्ती केली आहे मराठीचे ती आज आपल्यासमोर मी केली आणि आपल्याला दर्शवलं की त्याची आत्मा कशी मराठी आहे आणि ही आवर्तीचं हिचं ह्या आवृत्तीचं मराठी आवर्तीचं येणं ह्या द सन हिने गिळले सूर्याशीचं माहेरी वा आ, परत येणं असं मला वाटलं आणि फारच महत्त्व आहे माझ्या या माझ्या आयुष्यात आणि ह्या कादंबरीच्या आयुष्यात पण कारण आणखीन पण भाषांतर झालेले आहेत तेलुगूमध्ये झाले आहेत आणि हिंदी आणि आसामी आणि आता स्पॅनिश पण होणार आहे तर हे सर्व होतील पण ह्या एक भाषांतराचं फारच जास्ती महत्त्व आहे माझ्या मनात आणि आ, हे माझं कारण मातृभाषा आहे मराठी आणि जसं मी म पहिले म्हटलं होतं की जर मी महाराष्ट्रात असती माझं जीवन महाराष्ट्रात असतं जर मी शिक्षण घेतलं असतं मराठीत आणि जर मी माझं विदेश सेवेत जगभर मी न, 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 फिरले नसते तर मी जरूर ही कादंबरी मराठीतच लिहिली असते सुरुवातीपासूनच तर आणि दुसरं म्हणजे हे इंग्रजीचं पहिलं असं पहिलं अशी कादंबरी आहे जी विश्व आणि भारताच्या इंग्रजीच्या बागीच्याला महाराष्ट्रचे महाराष्ट्राची सभ्यता संस्कृती आणि वाङ्मय ते ते आणून जागृत करते तिथे दा दर्शवते आहे आणि त्याला आणखी समृद्ध करते आहे

खाली आपण हे पुस्तक साकारलेलं आहे विदेश सचिव पदावरती विदेश सेवा करत कर असताना विविध देशांमध्ये तुम्ही फिरला विविध देशांमध्ये सेवा दिली भारताच्या भारतीय म्हणून आणि एक नारी म्हणून अन्य देशातील जो सांस्कृतिक सेवा आहे त्याच्यात आणि भारतात जर तुलना करायला गेलं तर तुझं काय करू

आणि जे मी माझ्या माझ्या आयुष्यात आणि माझ्या करिअरमध्ये डिप्लॉमसीमध्ये माझ्या आयुष्यात जे मी पाहिलं आहे आणि जे मी शिकवण आली आहे ती आहे की जशी ही मुंगी लहानशी मुंगी आकाशात उडण्याचा धाडस करते आणि सूर्याला त्यानंतर सूर्याला आमचं आमचे आमचं आयुष्य कठिनाईनी घेतलेलं अस आम्ही काहीही करू शकतो जे असंभव ते संभव होऊ शकतो आम्ही सीमा आ, सो सीमा आ, ना तोडू शकतो बंधनांना तोडू शकतो तर हे महिलांसाठी तर फारच एक शिक्षण आहे पण आम्ही भारतीयासाठी पण आहे भारतचे जे लोक आहेत आजच्या दिवशी आत्मसन्मान आत्मविश्वास आणि विश्वाच्या लोकांसाठी पण एक आहे कारण आज आपले किती किती प्रॉब्लेम्स आहेत क्लायमेट चेंज आहे, सस्टेनेबल डेव्हलपमेंट आहेत हे सर्व